नमस्कार. चित्रपटसृष्टीतील आई आजी म्हणून प्रसिद्धी झोतात आलेल्या एका ज्येष्ठ अभिनेत्रीचे राहत्या घरी दुःखद निधन झाले आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे ती ज्येष्ठ अभिनेत्री व काय आहे सविस्तर माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, ज्येष्ठ अभिनेत्री सुब्बलक्ष्मी यांचे निधन झाल्याने चित्रपटसृष्टीत शोककळा पसरली आहे. त्या सत्याऐंशी वर्षाच्या होत्या. आजीची भूमिका अत्यंत हुशारीने साकारल्यामुळे त्यांना प्रचंड लोकप्रियता मिळाली होती. एका खासगी रुग्णालयात त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांनी तमिळ, तेलुगू, कन्नड, हिंदी आणि इतर भाषांमध्येही आपले अभिनय कौशल्य दाखवले होते. त्यांच्या पश्चात दोन मुली आणि एक मुलगा असा त्यांचा परिवार आहे. चित्रपटसृष्टीत पदार्पण करण्यापूर्वी subbalakshmi या संगीत आणि नृत्य शिक्षिका म्हणून काम करत होत्या. त्या दक्षिण भारतातील ऑल इंडिया रेडिओच्या पहिल्या महिला संगीतकार होत्या. तसेच त्यांनी पासष्टहून अधिक दूरदर्शन मालिकांमध्ये अभिनय कौशल्य साकारला होता. त्यांच्या अशा मृत्यूची बातमी समोर येताच अनेक कलाकारांनी हळहळ व्यक्त करत त्यांना श्रद्धांजली वाहिली आहे. तर आपल्या Y N Marathi न्यूजतर्फे ज्येष्ठ अभिनेत्री subbalakshmi यांना भावपूर्ण श्रद्धांजली.